Annpurna अन्न हे Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत.
नमस्कार, आज बनवूया आवळ्याचे चटपटीत लोणचे. आज बनवूया आवळ्याचे लोणचे. आवळे ना कट करून घेऊ. असे कट मारायचे, असे कट मारायचे म्हणजे ते इझिली बाहेर येतात तुकडे त्याचे. असं बी असतं ते निघून जातं. आवळा कट करून झालाय, आवळा कट करून झालाय. आता मसाला तयार करून घेऊ. तेल तापून घेऊ. मसाले भाजत तवर म्हणजे तेल थंड होईल. बडीशोप टाकायची, जिरी टाकायची, हे मेथीचे दाणे टाकायचे, हे काळे मिरीचे दाणे टाकायचे. मसाले भाजून झालेत आणि मसाल्यांचा वास पण चांगला सुटलाय. मसाले ना मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि वाटून घेऊ. ही मोहरीची डाळ भाजून घेऊ. ही काही वाटणार नाही, मी अशीच टाकणार, अशीच छान वाट. मसाला वाटताना हळद घालायची, लाल मिरची पावडर, मीठ पण टाकायचं आणि हे सगळे मसाले वाटून घ्यायचे. मसाले वाटून झाले, लोणच्याचा मसाला तयार झालाय. हिंग टाकून घेऊ. तेल थंड झाले, याच्यात ना आवळे टाकून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्या आवळ्याच्या लोणच्याला ना मुरायला 2-3 दिवस लागेल. पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचं. पाणी वगैरे काही लागून नाही द्यायचं. आवळ्याचं लोणचं खायला पण एकदम टेस्टी लागतं. आवळ्याचं लोणचं तयार झालंय.
Like, comment, and subscribe.